बालाजी सरोज भावकाव्य प्रतिष्ठान नागपूर यांच्या आयोजनाने लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा येथे राज्यस्तरीय साहित्य संमेलन भव्य स्वरूपात संपन्न झालं. या संमेलनाच्या व्यासपीठावर संमेलनाध्यक्ष डॉक्टर बापू दासरी, उद्घाटक डॉक्टर प्रकाश आमटे, प्रमुख अतिथी डॉक्टर मंदाकिनी आमटे आणि देवीदास फुलारी तसेच स्वागताध्यक्ष सरोज अंदनकर या मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी समाजकार्य आणि मानवतेच्या सेवेसाठी डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे यांना समाजरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षा सरोज अंदनकर आधुनिक केसरीशी बोलताना काय म्हणाल्या ते पाहूयात.
साहित्य म्हटलं की भव्य पेंडॉल, प्रचंड गर्दी आणि भोजनाच्या सगळ्या पदार्थांची लिस्ट सर्वत्र पाहायला मिळते. परंतु बालाजी सरोज भावकाव्य प्रतिष्ठान नागपूरच्या माध्यमातून जे साहित्य संमेलन घेतलं जात आहे त्याची काही तऱ्हाच न्यारी आहे. हे साहित्य संमेलन घेतलं जात आहे सध्या हेमलकसा येथे. गडचिरोली जिल्ह्यातला हेमलकसा हे लोकबिरादरी प्रकल्प यासाठी प्रसिद्ध आहे. डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या या प्रकल्पामध्ये बालाजी सरोज भावकाव्य स्पर्धेच्या ज्या अध्यक्ष आहेत सरोज अंदनकर यांनी या ठिकाणी साहित्य संमेलन घेण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी अनेक साहित्यिकांची मांदियाळी जमा झालेली आहे. आपण भेट घेणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या साहित्य संमेलनाच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय, या ठिकाणी महाराष्ट्राच्या एका टोकाला साहित्य संमेलन घेण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय, या संदर्भात जाणून घेऊ. सरोज अंदनकर आता आपल्यासोबत आहेत आणि सरोज ताई, आपण नागपूरच्या राहणार आहात आणि महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाला असलेला जिल्हा म्हणून गडचिरोली प्रसिद्ध आहे.
नमस्कार.
त्यातही हेमलकसा आणि भामरागड म्हटलं की एक टोक वेगळं पडतं.
बरोबर आहे.
या ठिकाणी हे साहित्य संमेलन घेण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
या या बाईच्या पाठीमागे हे आहे की बा म्हणजे जे शहरामध्ये लोक आहेत त्यांना इथला भाग म्हणजे बघायला मिळत नाही आणि हा अतिदुर्गम भागामध्ये जे डॉक्टर प्रकाश आमटे आणि बाबा आमटेंची ही चर बावन आमटेंच्या चरणस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी आहे. तर त्या ठिकाणी त्याचा वारसा चालवत त्यांची प्रकाश आमटे, डॉक्टर प्रकाश आमटे, मंदाकिनी आमटे आणि त्यांची मुलं हे सगळे कार्यरत आहेत. आणि काय होतं, शहरच्या लोकांना परदेशात जातात पण आपल्या भागातली काहीही माहिती नसते. आणि इथे म्हणजे कुष्ठरोगी आहे, आश्रमशाळा आहे, अशा निराधार लोकांना, मुक्या प्राण्यांना इथे आसरा दिला जातो. त्याच्यासाठी ही एक सेवाभावी संस्था आहे. आणि एक हाच उद्देश होता की सगळ्यांना म्हणजे मी खास म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातली असल्यामुळे माझं माहेर, तर असं वाटायला लागलं की बा इथली माहिती सगळ्यांना व्हायला पाहिजे.
साधारणतः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी साहित्य संमेलनाला साहित्यिक आलेले आहेत. कुठून कुठून आलेले आहेत?
इथून आलेले आहे धुळे, मुंबई, नाशिक, पुणे, नांदेड, औरंग औरंगाबाद, त्याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, यवतमाळ, धापेवाडा असं बऱ्याच ठिकाणून लोक आले.
अमरावती. साहित्य संमेलनाचा मुख्य उद्देश?
मुख्य उद्देश हाच की बा नवकवींना जिथे व्यासपीठ मिळत नाही, त्यांच्या कविता वगैरे चांगल्या असतात पण त्यांना कुठेतरी डावलल्या जातं. आजकाल कसं आहे, पैशाचं सगळीकडे हे झालेलं आहे, इथेही पैसा लागतो. आपण साहित्यिक म्हटल्यानंतर बराच खर्च येतो. पण मी हा एक उद्देश आहे की ज्या कवींना म्हणजे जिथे कुठेही वाव मिळत नाही, त्यांना व्यासपीठ मिळत नाही, तिथे माझ्या समूहामध्ये व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा एकमेव उद्देश आहे.
साहित्यिक काल सायंकाळी या ठिकाणी जमा झाले. ही साहित्यिकांची मांदियाळी या ठिकाणी सातत चालू राहणार आहे. आज दिवसभर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हे साहित्य संमेलन रंगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकबिरादरी प्रकल्पाचे संस्थापक आदरणीय प्रकाश आमटे हे या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत. ही सगळ्यात मोठी उपलब्धी या साहित्यिकांसाठी आहे. आधुनिक केसरीसाठी श्याम हेडाऊ, निखिल भट्टुवार यांच्यासह चंद्रपूर.
तर नागपूरच्या प्राध्यापक उज्ज्वला अंधारे यांना जीवनगौरव पुरस्कार, गडचिरोलीचे विजयराव गुंडपवार यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सौ बहिणाबाई चौधरी स्मृती चैतन्यझरा उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार नागपूरच्या कवयित्री प्रणोत कळमकर यांना प्रदान करण्यात आला. साहित्य क्षेत्रातील अल्पसं योगदान आणि विशेष सहकार्याबद्दल दैनिक आधुनिक केसरीचे विदर्भ संपादक श्याम हेडाऊ यांना डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. साहित्य संमेलनाच्या उद्घाटनावेळी डॉक्टर प्रकाश आमटे काय म्हणाले ते पाहूयात.
भावकाव्य प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने लोकबिरादरी प्रकल्प चंद हेमलकसा येथे साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रकाश भाऊ आमटे या साहित्य संमेलनाचे उद्घाटक आहेत. भाऊ, या साहित्य संमेलन पहिल्यांदा लोकबिरादरी प्रकल्पामध्ये होत आहे, काय सांगाल?
आमच्यासाठी खरं म्हणजे हा पहिलाच पहिलीच संधी आहे. बालाजी सरोज भावकाव्य साहित्य प्रतिष्ठाननी अनिकेतला विनंती केली की इथे आपण साहित्य संमेलन घेऊया साहित्यिकांचं, आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळायला दिसतो आहे. आता त्याचं सुरुवात होणारच आहे. आमच्या दृष्टीने हा एक आनंदाची गोष्ट आहे की या एवढ्या दुर्गम भागामध्ये लांबून लांबून आले आहेत, नाशिक, मुंबई, भंडारा वगैरे वेगवेगळ्या, नागपूरचे तर आहे सगळे, या विविध क्षेत्रातले माणसं साहित्यिक म्हणून ते एका धाग्याने जोडले गेलेले आहेत.
हा,
त्या निमित्तानं आले, त्याचा आनंद आहे.
अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी बालाजी सरोज भावकाव्याचा साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि त्यासाठीच आता आदरणीय भाऊ आणि बहिणी त्या ठिकाणी निघालेले आहेत.
हेमलकसा येथे साहित्य संमेलन आयोजित करण्यामागील भूमिका स्वागताध्यक्ष सरोज अंदनकर यांनी आपल्या मनोगतातून विशद केली. उद्घाटनपर भाषणात डॉक्टर प्रकाश आमटे यांनी हेमलकसा येथे पहिल्यांदाच साहित्य संमेलन होत असल्याचा आनंद व्यक्त केला. लोकबिरादरी प्रकल्पाचा प्रवास, डॉक्टर मंदाकिनी आमटे यांचे सहकार्य आणि बाबा आमटे यांच्या साहित्यिक विचारांचा उलगडा त्यांनी आपल्या भाषणात केला. संमेलनाध्यक्ष डॉक्टर बापू दासरी यांनी अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ नागरिकांच्या वाढत्या समस्या आणि वाचन संस्कृतीची गरज यावर प्रकाश टाकत प्रत्येक साहित्यिक रसिकानं दिवसातील किमान दोन तास तरी वाचन करावं असा मोलाचा सल्ला दिला. साहित्य संमेलनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले साहित्यिक काय म्हणाले, पाहुयात प्राध्यापक श्याम हेडाऊ यांनी घेतलेला खास आढावा.
बालाजी सरोज भावकाव्य प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्प या ठिकाणी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून काही साहित्यिक या ठिकाणी आलेले होते. आज या साहित्य संमेलनाची सांगता या ठिकाणी होते आहे. या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला प्रकाश आमटे हे या ठिकाणी उपस्थित होते, तर मंदाताई आमटे या प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित होत्या. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लोकबिरादरी प्रकल्प पोहोचत असतानाच लोकांना या संदर्भात इथे जे साहित्यिक वर्ग या ठिकाणी आले त्यांना नेमकं काय वाटलं, आपण एका मिनिटामध्ये या सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपलं नाव थोडक्यात सांगा आणि कसं वाटलंय?
मी प्राध्यापक अविनाश देशपांडे, नागपूर. तसा माझा साहित्याशी आणि कवितेशी खूप संबंध नव्हता आणि आला नव्हता, पण मला खूप चांगलं वाटलं. नवीन नवीन लोकांचे जे मी काव्य ऐकले त्याचा मी भरपूर आस्वाद घेतला.
धन्यवाद. मॅडम, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आपण प्राध्यापिका आहात. या साहित्य संमेलन हेमलकसा सारख्या ठिकाणी आयोजित केलं, कसं वाटलं? अगदी एका मिनिटात सांगा.
विशेष विशेष असं हे साहित्य संमेलन ठरलं आज आणि या ठिकाणी मला जीवनगौरव पुरस्कार देखील मंडळाने दिला आणि धन्य धन्य झाल्यासारखं वाटतं. सुंदर आयोजन.
धन्यवाद. प्रकाश आमटे सारखं व्यक्तिमत्व या साहित्य संमेलनाला उद्घाटन म्हणून लाभलं, काय वाटतं?
फार सुंदर, कारण महाराष्ट्राचा शेवटचा कोपरा म्हणजे गडचिरोली जिल्हा आणि त्यातील हेमलकसा येथे यांनी हे काव्य संमेलन घेतलं. जे लुप्त होत चाललंय काव्य संमेलन, त्याला उजाळा देण्याचं काम या भावकाव्य कमी काव्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
तरुणाईचं नेतृत्व करत एक मुलगी या ठिकाणी आलेली आहे. नागपूरहून या ठिकाणी आली, चंद्रपूर सारख्या ठिकाणी आली, गडचिरोली सारख्या ठिकाणी आली. हेमलकसा एक शेवटचं टोक, काय वाटतं?
महाराष्ट्राचं शेवटचं टोक हेमलकसा हे दुर्गम, अगदी दुर्गम आदिवासी जमातीमध्ये ते वसलेलं गाव आहे. इथे आल्यानंतर आपल्याला इथे साहित्य संमेलनाचा प्रोग्राम होत आहे हे आम्हाला कळल्यानंतर खूप असं छान वाटलं आणि इथे आल्यानंतर हे सगळं परिसर बघून इतकं आनंद झालं आणि पूर्ण संमेलन परिपूर्ण पार पडल्याने सरोजताई माई यांचं खूप खूप धन्यवाद.
कसं वाटतं?
खूप छान वाटत आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहा दोन दिवस आम्ही राहिलो, कसं दिवस गेले आम्हाला कळलं नाही आणि इतके छान छान मित्रमंडळी मिळाले, ज्येष्ठ कवी कवयित्री, सर्व छोटे सर्व मोठे, सर्वांचा आस्वाद घेता आला आणि सर्वांची दाद मिळवली. याच्यामध्ये खूप अभिमान वाटतो. Thank you.
नागपूरच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षण अधिकारी म्हणून काम करणारे एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आले आणि या साहित्य संमेलनाचा आनंद घेतला. सर, कसं वाटतंय?
शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळा यास आता आसवांना वेळ नाही. ही बाबा आमटेंची जी कविता आहे ही कविता प्रत्यक्ष जीवनामध्ये जगणारे असे प्रकाश आमटे यांच्या या कर्मभूमीमध्ये येताना अतिशय आनंद झाला. सरोज भाव काव्य प्रतिष्ठाननी एक सुंदर असं आयोजन या या निमित्ताने केलं आणि इथे आम्हाला नवीन नवीन लोकांशी संपर्क साधता आला. तीस पस्तीस कवी मित्र मैत्रिणी मिळाल्या, खूप धन्यता वाटली आणि सरोजताईंना खूप खूप धन्यवाद द्यावे वाटतं.
काय वाटतं सर?
सतत माझा साहित्य संमेलनाशी खूप काही संबंध आला नाही, पण नारायण जोशी माझा खास मित्र असल्यामुळे त्यांनी मला हे इथे आणलं आणि मला त्या निमित्ताने बाबा आमटेंचा हा हेमलकसाचा परिसर पाह पाहायला मिळाला. खूप आनंद.
पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, निर्मितीच्या मुक्त गंगा द्या इथे मातीत वाहू, नांगरू स्वप्ने उद्याची गर्द ही फुलतील शेते, घाम गाळील ज्ञान येथे येथून उठतील नेते. हा आशावाद बाबा आमटे यांनी त्यांच्या काव्यातून व्यक्त केलेला होता. बालाजी सरोज भावकाव्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यस्तरीय साहित्य संमेलन घेतलं. या साहित्य संमेलनाला मुंबई, पुणे, कर्जत, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून या ठिकाणी लोक आले. साहित्यिकांची मांदियाळी या ठिकाणी सजली आणि बाबांनी जो आशावाद व्यक्त केला होता की पांगळ्यांच्या सोबतीला येऊ द्या बलदंड बाहू, मला असं वाटतं की साहित्य संमेलनाच्या माध्यमातून का होईना ही जे बलदंड बाहू या ठिकाणी आलेले आहेत या सगळ्यांच्या साठी हे साहित्य संमेलन एक नवी पर्वणी ठरेल. आणि इथून पुढे शृंखलापायी असू दे हा जो काव्यसंग्रह ज्या सरांनी जो उल्लेख केला त्या अनुषंगाने सुद्धा या शृंखला हळूहळू का होईना तुटत जातील आणि पुढे जाऊन लोकबिरादरी प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक ही जी छोटी छोटी तरुणाई दिसते हे दिसते आहे ही छोटे छोटे लोक महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या समोर एक नवं लोकबिरादरी प्रकल्प घेऊन जातील अशी अपेक्षा करतो. चंद्रपूरवरून प्राध्यापक श्याम हेडाऊ, निखिल बोट्टुवार यांच्यासह आधुनिक केसरीसाठी.
इरफान शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कवी संमेलनाने या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाची उत्साहात सांगता झाली. लोकबिरादरी प्रकल्पाच्या पवित्र भूमीत साहित्य, समाजकार्य आणि माणुसकीचा हा भव्य संगम साहित्यिकांसाठी प्रेरणादायी ठरला. हेमलकसा येथील हे साहित्य संमेलन निश्चितच मराठी साहित्याच्या इतिहासात एक महत्त्वाचा अध्याय ठरेल. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, गडचिरोली.